नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले साडेआठ आणि चाललो आहे पिकनिकला. ऑफिसची पिकनिक चालले. मी इकडे ठाण्यामध्ये राहतो. चाललो आहे सरांच्या इथे. तिथून आम्ही आता दोघं जण मिळणार आणि तिथून आम्ही गाडीने जाणार. चला तर मग बघूया आजची पिकनिक कशी होती ती. जस्ट पोचतो आता मी सरांच्या इथे. हे बघा, इथे जे आतमध्ये गल्ली गेले ते सर आतमध्ये राहतात. सर काय अजून निघाला नाहीत, थोडा वेळ बाहेर थांबतो. आमच्या इथे श्रीकांत साहेब येत आहेत, मग आम्ही जाणार आतमध्ये.
नमस्कार मंडळी, आम्ही आता आंबाडी नाका पोचलोय. अजून काही आमचा रस्ता काही संपत नाही. तर आम्ही थांबलोय आता. आमची अजून एक गाडी येते, बघताय दुसरी एक गाडी थांबते की नाही. अजून आमचा प्रवास संपलेला नाही, अजून चालूच आहे. अजून इथून अजून तीस किलोमीटर लांब आहे. व्हिडिओ आमचे कंटिन्यू. बॉडी नका, बॉडी नका.
काय नाही, ते राजाची राजाचीच घे व्हिडिओ. घे घे घे. अरे थांब, पाय पाय बघ.
बाकीचे भेटले येते पाटणं.
अगं वकला बी इथं.
तो पोचलो आम्ही एकदाचा. मग
तुम्ही मागच्याच बाजूला गेले.
ए सेठ सचिन सेठ हा भाई चालू आहे.
चालू आहे का?
मग काय मी एकदाचा कुठला गावाचं नाव काय?
सागाव,
सागाव. कुठे आला तो?
पच्छापूर वाडा, भिवंडी.
अच्छा पण वाडा हो खायला आलो. लो लो राजाराम सेठ आमचं सरकार
राजाराम भूल ना असतो काय? हा, या टाके केले ना मग.
नाही झाटू मुक्या.
फक्त त्याच्या विकास
मी काय वाईट केलंय? इकडे बघतोय आपण सचिन मुक्या पार्टीची तयारी करतायत. ते कोंबडी धुवून धुवून तुला जाऊ साल काढून टाकली नाही. आणि इकडे बघतोय आपण घरा ही असलेली क्रिएटिव्ह मंडळी सगळी आलेली पिकनिकला परिसराचा आनंद घेताना. आणि इकडे तंदुरी फ्रायची तयारी चालू आहे.
हा कोंबडीचा मध्यभाग.
मस्त छान छोटंसं घर बांधलंय. साडे पण मस्त साईडला आहेत. तर आम्ही इकडे आलो होतो शेतीवर आणि बघताय तुम्ही शेती एक नंबर आहे. शेतीच्या साईडला एक मंदिर पण आहे, जाऊन तुम्हाला दाखवतो. चला तर जाऊया आपण. हे जे मंदिर आहे ते श्री कानिफनाथ संजीवन समाधी घेतलेले मंदिर आहे. हे समाधी घेतली होती आणि हे मंदिर ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. तसेच ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिरामध्ये जत्रा भरली जाते मोठ्या प्रमाणामध्ये. आजूबाजूचे सर्व गाव मिळून ती जत्रा भरली जाते आणि हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे या गावामध्ये. तुम्ही वाटलं तिथे विजिट करू शकता बघण्यासाठी. मस्त आहे एकदम मंदिर, छोटंसं आहे पण लय भारी आहे मंदिर.
हे बघतोय आपण मंदिराच्या बाहेरचं परिसर किती शांत आहे.
वातावरण लय भारी आहे ना इकडे.
शांत
शांत वातावरण.
माझ्यासोबत आहे रुपेश. मंदिर साईडला खेकडा दिसला होता आणि बघ काढण्याचा प्रयत्न करतोय.
चालू आहे ना?
खूप प्रयत्न केला त्याला काढण्याचा, तो काही बाहेर येतच नव्हता.
मटणावर आणलास तर यार.
कुठे दिसतोय?
तर आम्हाला पुढे एक पाण्यामध्ये खेकडा मिळाला.
चल आणूया घरी जाऊन.
बघा तो
हा बघा खेकडा.
भडका, आमच्याकडे याला भडका बोलतात, ह्या साईडकडे किरवा बोलतात आणि मोठे पण बोलतात. मोठे आम्हाला नाही मिळ नाही मिळाले.
कसा आहे?
कसं आहे, भारी आहे ना. <laughs> कल्ल्या बिल्ल्या बिल्ल्या काय नाही. बघा इकडे शेती बघा किती मोठी मोठी एकदम. बघा एका एकाची शेती, मला वाटतं एक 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 एकर असेल प्रत्येकाची शेती. एवढी लांब शेती आहे इकडं. असं पाणी चोंड्यामध्ये साठलंय की तलावासारखं साठलंय. इकडे कुर्ले पण भेटतात पांढरेवाले. चड्ड्या आपल्याला काढायला लागतील. डुबलो डुबलो डुबलो.
पाहुणे एवढं घाबरले, आम्ही जात नाही बोलून. चला तुम्हाला मी दाखवतो.
ए माझी चप्पल दे.
काय तर कुत्रा दाबला खाली आला. इकडे नाही विकी वर्षा.
बुटा काढा, बुटा काढा, बुटा काढा.
कुठे काढा
हा ठीक आहे रुपया. काय नाही रे पाणी हे.
बघा. रॉकी या रॉकी.
मजा आली रे.
आम्ही पाण्यात अटकलो होतो, आलो तो डुबकं डुबकं मारत असेल, ऐकला तो. हीच मजा असते हो. कसा आहे पाण्याचा अंदाज?
दिसतंय का?
हा, पाण्याचा अंदाज नसला ना न न उतरलेलाच बरं नाही का?
दिसतोय का मी? हा
आता ते गावले होते म्हणून बरं झालं ना.
बघू, चालू आहे ना.
हो, गावले होते म्हणून आपण आलो.
हा,
कोणतरी गावाला पाहिजे ना सोबत.
मार्गदर्शक पाहिजे पाठीमाग.
आत्ता आम्ही जातो नदीवर, बघूया नदी कशी आहे, केवढी मोठी आहे ती. ते पावसामुळे पाणी भरपूर साठला होता.
शेड तिकडे आहे, पत्र्याचा शेड तिकडे आहे.
हा, तिकडे चावे, तिकडे जाता येईल तिकडे जायचं ना.
तिथे घरी बसताय शेत
हा ना,
क्वार्टर बिटर आणले, मस्त येऊन बसलो असतं.
हॅलो, भिवंडीला आलोय.
इकडे माणसांची शेती चालू आहे.
हा, इथं शेतात फिरतोय.
शेती आहे काय लय मोठी मोठी आहे, त्यामुळे इकडे ट्रॅक्टर वगैरे आहेत.
नाही, आता नदीवर चाललोय, ते सरांच्या गावाला
शेडच्या इथून राईट माराय बोलले ते.
भेटत नाही.
कुठून राईट मारला?
हा, चालेल, बघतो. नाही, फिरायला आलोय.
तिकडे सर खाली आहे काय?
हा रस्ता आहे रे.
हा बघा, हा रस्ता वाटतं.
हो, मग सरांच्या गावाला फिरायला आलोय.
अरे शेड जवळ मला सांगितलं त्यांनी, शेड जवळ.
नको नको,
शेड नाही, बोर्ड आहे, बोर्ड काहीतरी बोलली.
नाही, शेड बोलले पत्र्याचा.
अरे मग शेड पहिला शेड लागेल, नंतर बोर्ड लागेल बोला. शेड ते काय, हा रस्ता गेलाय
हाच रस्ता गेला.
हे सिंगल रस्ता आहे तो शेतातला.
शेतात जो जाऊ नांगरायला.
Is my legs.
मित्रांनो, आपण जे हे आता मंदिर बघतोय ते गावामध्ये जे आपण मंदिर बघितलं होतं श्री कानिफनाथ त्यांचे त्यांचे हे पादुका मंदिर आहे. त्यांनी इथे बसून तपश्चर्या केल्या होत्या व त्यांनी ते सिद्धी प्राप्त केली होती व चमत्कार पण त्यांनी दाखवला होता. नंतर ते मग गावामध्ये जाऊन त्यांनी समाधी घेतली होती. तर हे त्यांचे हे मंदिर आहे, इथं पादुका मंदिर बोलतात त्याला. बघतोय आपण. आपण इथून आता नदीवरती जाणार आहोत पुढे. फायनली आम्ही नदीवर आलेलो आहोत. तो कोणतरी गेला. आहा.
भीती वाटते ना?
नाही, या पाण्यात नाही पाहू शकत. मी पण पाहू शकतो.
शांत आहे ना पाणी?
थांब, पाणी पाहिजे.
शांत कुठे होतं एवढं?
शांत आहे रे.
इथं आम्ही मगाशी बुचकालत होतो, आम्हाला रस्ता नव्हता माहीत. आता अंदाज आल्यापासून कशी पटकन उतरली पाण्यात.
आम्ही पहिले घाबरत होतो.
पहिले घाबरत होतो.
ते एक मामा आले, त्यांनी रस्ता दाखवला, मग आमची भीती गेली. पण आता मजा येते.
गावाला माणूस पाहिजे, गावाला माणूस पाहिजे.
पुढे ना टोकेरी दगड आहेत.
आम्ही आता नदीवर जाऊन आलो. चला आता भूक पण लागली, जाऊया. तेरे लागे रे लागे रे लागे रे लागे. सचिन तू रस्ता कार आता फॉरेनर. हे या पाण्यात डुबकून जायला लागणार आहे प्रत्येकाला.
ए दादा, मावरा घ्यायचं का?
दुधाची चहा घ्या पिऊन.
ये बरं भरून बाटलीत.
अरे जेवायला इकडे मजा आलीच ती गावापेक्षा.
आता पॅन्ट तरी काढायची. इथं आता पाणी बघा.
दादा ह्यो पाणी
ते सुरतनी न्यारी घेऊन आला रे.
अशा पाण्यामध्ये
तू व्हिडिओ काढ रे तुझा.
किती पाणी असेल तो?
हा ढोपार बरं आहे. पॅन्ट तुझी वरती घ्यायला लागेल, पॅन्ट भिजणार तुझी. अंडर हा मग मी तोच बोललो.
तेच बोलतोय आम्ही, पाणी इकडून नाही तिकडून दिवस जाया म्हणलं तर.
तिथूनच हा एकच रस्ता आहे.
काय रे,
हम्म.
आता चला बरं.
दुसरा कोणता रस्ता आहे?
चला चला चला.
पाटील साहेब या गेला का?
अरे ते गेलं.
अरे न्यारी लवकर न्याय, तिकडे वाट बघतात शेतावर.
परत मागे यायला कारण नको तेवढा जातो तेवढा.
मी त्या पाटलांना बोललो, म्हटलं एवढं पाणी आहे त्यांना बोललो, टॉपरवर पाणी आहे. अरे तू जाशील, अरे हे कसं येतील?
पडला तुझ्या धपकन लोटून द्या.
चल चल चल, किती विद्युत काढून इकडे काय झालं? इकडे घालायचं ना, इकडे घालायच्या. चिंब भिजलेले.
काय बोलशील ना, तुला सांगू, हा बघ, हा अख्खा रान आहे ना आपला, हा हा आपला आहे, लक्षात ठेव तू.
तिकडून लागलाय तो तिथपर्यंत.
तू तिथपर्यंत. तुला सांगू, इथून अं, किती, अडीच
अडीच काय नाही रे बाबा, तिथून थोडंसं पुढे गेलास ना अजून तशी सरळ लाईन आहे.
तीन किलोमीटर. अच्छा, असे असे म्हणजे नाही बोलशील ना पक्या, इथून अं, दोनशे मीटर आणि दोनशे मीटर वरती असाच राऊंड फिरवत जा, दोनशे मीटर असा आपला हा एवढा एरिया आपला नदीपर्यंत अख्खा.
इथून अजून एक दोनशे मीटर पुढे असेल. आणि त्या मंदिरापासून असा असा इकडे हे सगळं.
बघा नदी आता कॉपी झाली त्याची, दुधाची चाय झाली पावसामुळे.
हा हा
आमच्या लहानपणी या वडाच्या खाली आम्ही असं पारंब्या खेळायचो.
ह्या वडाच्या खाली का पारंब्या?
या वडाच्या हा
अच्छा,
हाच तो वड.
हा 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 हाच तो वड बघा, पारंब्या खेळायचो, असं पकडायचो, झुम झुम वर खाली.
हाच तो वड ज्याच्या खाली आम्ही पारंब्यापणी खेळायचो. आम्ही इथून नाही बोललात तरी नदीपर्यंत जायचो.
हा,
डायरेक्ट उडी डायरेक्ट नदीत,
हा, इथून डायरेक्ट नदीत, कारण की पारंब्या मोठ्या आहेत,
अरे हा वड ना मागे पूर्ण इथे पेटलेला होता, तरी पण तो अजून तसाच तसा जिवंतच आहे.
म्हणजे तसं
जिवंत आहे. कारण की वडाचं झाड असं आहे
हा हा,
लवकर मरत नसेल
की तो लवकर मरत नाही.
तुमचं तिकडे मेलं तरी इकडची पारंबी त्याला जिवंत ठेवते.
हम्म कारण की आता बघ, वडाच्या झाडाला मधीच आग लागलेली आहे, दोन्ही साईडला ते जिवंत आहेत,
हो,
तरी पण जिवंत आहे.
तरी पण जिवंत आहे तो.
म्हणजे हे कितीतरी मोठं झालं. आमच्या लहानपणी असं लहान होतं, एकच असं हे होतं. आता पसरलं सगळीकडे, आणखी किती पसरेल देव जाणे.
काय आता ह्या पारंब्या पोचल्या खाली, आणखी इकडं आणखी होईल.
हा, आणि हे आम्ही जेव्हा आता उन्हाळा असतो ना, इकडची फाटी म्हणजे लाकडं आहेत ना, ही तोडतो आणि ती
हम्म. लाकडं
तिकडे येतो.
हा त्याच्यासाठी.
म्हणजे वडाची लाकडच.
बघा एवढी जमीन आहे आमच्या
नाही रे, हे इथं आहे ना, हे हे
हा म्हणजे जंगलातली हे
साहेबांची.
जंगलातली. हा हा त्याची फाटी तोडायची आणि घरी घेऊन जायची.
रानमाल.
बरं वाटलं जरा तुमच्या गावाला येऊन.
बरं का?
सागाव ना?
सागाव,
काय गाव रे पक्या, गावच्या गावच्या सारखा वाटला.
कुठे आला? त्या मग तेच म्हणून असं वाटतं असं वाटतं आमच्या गावी पण आल्यासारखं वाटलं तर.
भिवंडी तालुका.
आता आपण असाच फिरत असतो ना, हा?
हम्म?
आपल्या गावाला देखील असाच फिरत असतो, पण इकडे गवत हा.
अरे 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 अरे
फायनली फायनली
फायनल. अरे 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 अरे
कॅमेरात काही झालाय, कॅमेरा मग कम्प्लीट काही झाला कॅमेरा.
एक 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 सांगू काय, समोरून हे दोन कॅमेरा आहेत, मागून एक कॅमेरा आहे.
सगळ्या अँगलनी आलाय.
फायनली कोणतरी पिला आहे.
मला जास्त झाले.
नाही नाही, चप्पल हे नसते ना, शूज नसते ना, तर नसते पडले.
हा
हा, शूज घातले ना मी.
तर राहू दे ना, त्याचा त्याचा अर्थच नाही काय.
शूजमुळे सगळा घोळ झाला.
चारी अँगलनी आले शूटिंग, चारी अँगलनी,
सरांना माहिती आहे, सरांच्या पाठी चला. तर तुम्ही सांगा.
चारी अँगलनी.
अरे माकू द्या, माकली जायची आईला एन्जॉय करायला आले आपण.
चलता ही चलता इतना.
एन्जॉय.
तो पाटील साहेबांच्या मागे लागलाय, सर मला सोडून जाऊ नका. कोण माहितीये का? रुपया. ए, विकास दादाला धर रे.
कॅमेरा बंद करू नको.
ए, रुपया. रुपया.
जोरदार पिकनिक.
रुपया. विकास दादाचा स्वभाव भारी आहे.
चारी बाजून कॅमेरा लागलाय.
जा ना मग त्याच्यासोबत.
अरे हळू हळू.
जाऊ जा त्याच्यासोबत.
लय कॉमेडी आहे ते. असलं की लय तो हसतो, असं येडं होतं आम्ही.
आम्ही आलोय सरांच्या गावाला आणि खूप एन्जॉय केलंय नदीवर.
आणि एकाची विकेट पडली.
एकाची विकेट देखील पडली.
विकास विकेट पडलेली आहे जाता आता. आता आम्ही चाललोय घरी,
आणि
जेवणार आणि निघणार.
जेवण जातोय का कोण तू फक्त खाली करतोय काय माहिती.
जेवून ना तुम्ही तिथंच प- आडवे होणार आहेत, लक्षात ठेवा.
हा?
हा?
पण जेवण करतोय का जो टाकी खाली करतोय काय माहिती आता.
काय माहित बाबा, आता त्यांचं त्यांना माहित.
आज सुरुवात बाय, सुरुवात bye. Slow motion video,
तुझाची कर, माझे नको.
slow motion. हा स्लो मोशन.
अरे ह्या कमी आहेत आपल्या गावाला कसे असतात मला काळी माती, त्याच्यात काय पाय सरतोय मला सांग.
काळी तरी आहे.
तर आता गवारी निघाली.
ताम हा, घंटेचं काढतेस.
गवळ्यांचा रस्ता परपरीत झालेला आहे, तरी सर्वांनी पाय चालून पाय जपून टाकावे आणि चालावे.
आम्ही कोकण रत्नागिरी.
आम्ही आता निघालोय, आमची पार्टी झालेली आहे. हे आमचे काय करवल्यावर घेऊन जातो काय माहित, कवर डोक्यावर काय रे, कवर डोक्यावर रे.
अशा प्रकारे
हे पक्या पार्टी मागात पडली मच्छर चावून चावून.
अरे कवर हे काय कवर हे डोक्यावर घेतलंय रे. आमचे राजा भाऊ काय बोलतोय रू, पार्टी झाली,
अरे थांब जरा थांब, कशाला एवढं पाहिजे?
मागणी येत आहेत.
इथे ठेवू का जरा?
तो कुठं नाशिकचा तो गुहागर.
ठेवू इथं.
नाचा ये डाले बाले डान्स बाले डान्स बाले डान्स बाले डान्स.
अरे आलाच जाऊ पण तो कुठं तिकडे खानदेशी. त्याला फक्त रस्ता नाही दे वरचा. बघ तू फक्त कोण शेत पेरलेलं आहे बघ, तिथे पडल की नाही बघ फक्त. नाही थकान धावत आला पाटील साहेब.
पाटील पाटील
वर राबतोय
जास्त चांगला मस्त जाऊ तिकडे.
सूरज सूरज माग बघ.
नाही नाही नाही, दिमाग नाही चालणार.
सूर्याला चावतोय.
ओ भाई इकडून इकडून ह्या साईडने तो भात आहे लावलेला आहे, तो पेरणी झाली.
ते पिकनिक झाले, आता आम्ही निघणार आहोत इथून. पण पहिले आम्ही जेवणार, त्याच्यानंतर आम्ही निघणार. इथं मध्ये पाणी आहे, पाण्याला भूतकाळाला मजा आली. आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता इकडे सरांनी झाडं लावली त्या बघायला आलोय. चला तर मग आपण झाडे बघूया. बघा सरांनी कसे आंबे काजू याची सर्व बाक्से करून ठेवले. हा तुम्ही आंब्याचं झाड बघताय तो बारमाही आंबा याला बोलतात. याच्यावर बारा महिने तवर वगैरे आंबे वगैरे येत असतात त्याच्यावर. हे बघा, आणि अजून पण खूप झाडं आहेत
बाकी इकडं काजू काजू
सरांनी लावले आहेत.
काजूच आहे.
काजूच आहे हा, बघतोय आपण. आणि इकडे झाड पण खूप मोठे आहे.
पाऊस पाऊस आला. जामचं झाड आहे कुठलं आता ठीक आहे.
बरीच झाडे वेगवेगळ्या प्रकारचे.
बस काय काय भेटले लावून टाकले ना.
हा
थोडीशी फक्त मेहनत असते नंतर एकदा.
इकडे इकडे हा ये ये.
पाटील साहेबांनी झाडे लावले तर बघून झालेत. आता आम्ही इथून निघत आहोत आणि आम्ही इथून आता निघणार पण आहोत घरी जायला. तर इथलं गाव कसं वाटलं, परिसर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ मी आता इथेच संपवणार आहे. चला तर मंडळी.